बालमित्रांनो, आता आपण वाहनावर चर्चा तर केलेली आहे. पाहूया कोणाकोणाला हीच वाहनं ओळखता येतात ते. हां, सांगा हे कोणतं वाहन आहे? नाही ओळखलं? हे तर आहे रोपवे. म्हणजे एका जर डोंगरावर जायचं असेल तरीसुद्धा लाईटवरच्या साहाय्यानं या टेकडीवरून ह्या डोंगरावरून दुसऱ्या डोंगरावर जाण्यासाठी किंवा खालून वर पाठवण्यासाठी सुद्धा असा पाळणा तयार केलेला असतो. विजेचा पाळणा त्याला म्हणतात. आणि या पाळण्यामध्ये माणसं बसतात आणि लाईट सुरू लाईटवर हा पाळणा वर जातो, डोंगरावर खाली येतो आणि तिथं माणसं उतरतात. म्हणजे डोंगर चढण्याचा त्रास नाही. असे विजेचे पाळणे मोठ्या मोठ्या दरीतून पलीकडं जाण्यासाठी, डोंगरावरून त्या डोंगरावर जाण्यासाठी सुद्धा वापरलेले असतात. त्याला रोपवे असं नाव आहे. काय? रोपवे. हां, आता हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. काय आहे? विमान. विमान कुठून जमिनीवरून चालतं का रे? नाही. जसा रोपवेसुद्धा आकाशातून असतो तसं विमानसुद्धा आकाशातून उडत असतं. आणखी आकाशातलं हे आहे, काय आहे हे? हे काय आहे सांगा पाहू. हे आहे रॉकेट, आहे की नाही? रॉकेट रॉकेटसुद्धा आकाशात आकाशातून जात असतं. आकाशातूनच एखादं आपण जसं उपग्रह वगैरे सोडतात, सॅटेलाईट सोडतात, आहे की नाही, तसंच हे रॉकेट आहे. रॉकेटसुद्धा आकाशातून जात असतं. जसं हेलिकॉप्टरसुद्धा आकाशातून जात असतं, पण इथं हेलिकॉप्टरचं तर चित्र नाही दिलं. आता दोन चाकाच्या गाड्या दिल्या आहेत. एक पूर्वीपासूनची असणारी बैलगाडी, एक नाही, बैलगाडीतून शेतकरी शेताचं साहित्य घेऊन जात असतो, बैलगाडी. नंतर आहे सायकल, दोन चाकांची सायकल, आत्ताच आपण गाणं मग पाहिलेलं होतं. आणि नंतर ही स्कूटर, मोटारसायकल ज्याला म्हटलं जातं. लक्षात आलं? आता ही आहे बस. बस मोठ्या अशा रस्त्यावरून आपण महामार्गावरून सुद्धा बसनं जाऊ शकतो. बसनंतर आहे ही आहे बुलेट ट्रेन, ठीक नाही, न्या बुलेट ट्रेन किंवा ट्रेन ज्याला म्हटलं जातं, ही सुद्धा ट्रेनच आहे, रेल्वे आहे. या दोन्ही रेल्वेमध्ये जरा फरक आहे, लक्षात आलं? आता रेल्वे कशावरून धावत असते तर लोखंडाच्या रुळावरून धावत असते. लोखंडी रूळ असतात, लोह लोहमार्ग असतो त्याला, लोखंडाचा रस्ता असतो, लोखंडी मार्ग, मग त्याच्यावरून रेल्वे धावत असते.
आता हा हे पाण्यातली वाहनं आहेत. पाण्यातून काय आहे हे? तर एक तराफा आहे आणि या तराफ्यावरून नदीच्या पलीकडं ही लोकं जात आहेत. तराफ्यावरून लाकडाचे ओंडके बांधून बांधून त्याचा तराफा तयार केला आहे. लाकूड तरंगत असतं आणि त्याच्यावरून ही बसून पलीकडे जात आहेत. आता हीच लाकडाची होडी तयार केली. त्या होडीत बसून ही पाच, दहा, पंधरा, वीस माणसंसुद्धा ह्या होडीतून पलीकडे जाऊ शकतात. छोट्या छोट्या नदीला पार करण्यासाठी अशा होड्या वापरतात. जहाज, जहाज मात्र खूप लोकांना घेऊन खूप मोठं असतं जहाज. काही वेळेला जहाजामध्ये शंभर दोनशे खोल्यासुद्धा असतात. काही वेळेला चार चार पाच पाच दहा दहा मजली अशी इमारत असलेलं जहाजसुद्धा असतं. आणि त्यात एखादं गाव छोटं असल्यासारखं एखादं मोठं जहाज असू शकतं. मग अशा जहाजातून सुद्धा लोकं ह्या देशातून दुसऱ्या देशात समुद्राच्या मार्गानं जात असतात. हा आहे समुद्राचा रस्ता म्हणून समुद्रमार्ग, लोखंडाचा रस्ता लोहमार्ग, लोक आणि हा आहे हवाई मार्ग. अशा पद्धतीनं वाहनं आपल्याला माहीत आहेत. तुम्ही जास्तीत जास्त रस्त्यावरून धावणारी, पाण्यातून जाणारी आणि आकाशातून जाणारी, लोखंडाच्या रुळावरून धावणारी वाहनं तुम्हाला सांगायला यायला हवी, त्यांची नावं लिहायला हवीत. ठीक आहे, तर चला तुम्ही याच्यावर गप्पा मारा.